कसा घासलाय बघा साईडने पुरा. गुड मॉर्निंग मित्रांनो, निघालो बघा आता. रात्री गाडी लावली होती घरामध्ये, आता आलो गाडी घेऊन निघालो बघा. आता गाडीचं थोडं बहुत काहीतरी काम करायचंय. बंदापट्टी चालू आहे, वायरिंगचं काम आहे. चला दाखवतो तुम्हाला कुठं काम करायचं, कुठं नाही, काय करायचं. हाऊसिंगचं ऑइल सील खराब झालेलं आहे, बदलायचे. ब्रेक लागत नाहीत बरोबर गाडीचे. हे बघा इथं ऍक्सिडेंट झालेला आहे. हे भाऊ कसा घासलाय हे बघा, डायरेक्ट डिव्हायडरला घासलाय. स्पीड मध्ये आला असं संध्याकाळचा, डायरेक्ट डिव्हायडरला घासलाय. जसा चिटकला की सोडलाच नाही परत, डिव्हायडर घासतच नेलाय पार. त्याला जो झोपेमुळे झाला असेल तसं तरी काहीतरी काय लागते. चांगली इंतजाम तर झाला, ऍक्सिडेंट झालेला आहे तर संपला कुठे. चला चल व्हिडिओ करताना थांबू नाही बघायला, कारण की हे कालच्यालाच मी एका वेळेस बघितली होती गाडी. 2 दिवस झाली गाडी तिथंच होती. काय किरकोळ काम असत जास्त, अजून काय गाडी नेलेली नाही. ओव्हरटेक मारे डायरेक्ट अंगावर येतात. ओव्हरटेक मारायची अक्कल सगळ्यात नाही लोकांना. आपल्या गाडीमध्ये जरा नाही का आवाज लई येते. चला तर मित्रांनो, भेटतो गॅरेजवर. तर मित्रांनो आले बघा गॅरेजला. अजून काय गॅरेज उघडला नाही, 9 वाजता उघडते वाटतं. हे बघा गॅरेज, इथंच आपल्या गाडीचं काम करायचं आहे. इथं पाठीमागं वायरिंगचं काम करायचं आहे. RPM meter हे सगळं बंद आहे. शॉर्टकट काम केलेलं आहे गाडीचं, त्यामुळे सगळं व्यवस्थितशीर काम करून घ्यायचं आहे. चला उतरू खाली आता. मित्रांनो, परवाच्या दिवशी जे गाडीचे ब्रेक लागत नव्हते का, गाडीचे डम्मीचे पाठीमागचे लायनर गेलेले आहेत, ते सगळं पूर्ण चालू आहे.
तर काय झालं होतं मित्रांनो की पाठीमागच्या लायनरचा दोन्हीकडचा बी खालचा एक एक लायनर झिजला होता. समजा आता ह्याच्यामध्ये बसवला बघा, ही वरची जी साईड आहे का, इथला लायनर ओके होता, खालचा लायनर झिजला होता. तर तिकडला वरचा ओके होता, खालचा झिजला होता. तिकडला वरचा एक आणला, इकडला वरचा दोन मिळून इकडं ओके केलं. आणि आता पलीकडलं एक एक तिकडं मारायला चालू आहे, मारायला चालू करतात थोड्या वेळाने. असं करून एक साईड ओके केली, तिकडे साईड करायची राहिली, ते दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, गाडीचं सगळं काम झालेलं आहे आता. आता निघालो बघा सातारला. इथनं सातारला गाडी भरायला जायचं आहे आता. आता इथनं डायरेक्ट सातारा. गाडीचं पूर्ण काम झालेलं आहे, बिल वगैरे जाऊन डिझेल बिझेल टाकून पुढं निघतोय आता. चला बघू तर. मित्रांनो, साताऱ्याच्या जवळजवळ आलोय. रेल्वे फाटकावर गाडी थांबली आहे. पुढे रेल्वे फाटक आहे. रेल्वे आली, रेल्वे आली बा. रेल्वे फाटक सुद्धा आलोय कंपनीच्या जवळजवळ. मित्रांनो, पोहोचलो बघा कंपनीमध्ये. हे बघा कंपनी. ती पॉइंट आहे गाडी भरायचा, तिथं लागते गाडी भरायला.
तर मित्रांनो, गाडी लावली आहे भरायला. गाडीचा नंबर आला, गाडी लावली भरायला. बघा काय माल पोचतो बघा तो. हे बघा, त्याला म्हणतात बारली. ह्यो हौदा असा फुल्ल भरणार आहे त्या लेवलला. त्याची लेवल आहे का ती लेवल, ते ट्रक भरणार होता. तर मित्रांनो, ही अशी गाडी भरती आमची, लावली आता. त्यानंतर आता ही गाडी कमरे 5 तास लागतील भरायला. त्यानंतर मग गाडी आउट होणार, आउट होणार झाल्याच्या नंतर परत निघणार पुण्याला किंवा सातारमध्ये. हा बरोबर. हे कंपनीमध्ये गाडी.